बावनकुळे बोलतात, थेट ऐकूयात.
बसेल त्यातनं जे काही जागेचं शेअरिंग होईल त्यातनंच ते अंतिम होईल. आता मागणी करणे हा सर्वांचा अधिकार आहे आणि कार्यकर्तेही मागणी करतात त्या त्या लोकसभेमध्ये की ही सीट आम्हाला द्या, ही सीट आम्हाला घ्या. शेवटी निवडून येणे हा महत्त्वाचा निवडणुकीमध्ये विषय असतो आणि निवडून येण्याकरता काय काय बाबी कराव्या लागेल, कोणती सीट कोणी घ्यावी लागेल याकरता योग्य विचार होईल आणि त्यातून मग जे निर्णय होतील तसं पुढे जाऊ.
बावनकुळे साहेब, पहिल्या यादीमध्ये नितीन गडकरींसारख्या
navneet rana संमेलनात येणार आहे अशी माहिती आहे. त्यांचा पक्षप्रवेश अधिकृत होईल.
पक्षप्रवेशाची जोरदार चर्चा.
नवनीत राणांचा कुठलाही पक्षप्रवेश नाही. नवनीत राणांना आणि आम्ही सर्व भाजपचे मित्रपक्षांना साधारण या संमेलनाला बोलवलं आहे. नवनीत राणाही त्या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण दिलं आहे, सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे. त्यामुळं मला वाटतं कोणताही पक्षप्रवेश नाही आहे, सहयोगी म्हणून येतील.
बच्चू कडूंनी आज असं म्हटलं आहे की आमची आता अशी मानसिकता झाली की भाजपमध्ये गेलं तर लवकर निवडून येते, काँग्रेसमध्ये काही राहिलं नाही.
बावनकुळे साहेब,
नाही, बच्चू कडूचं उत्तर आमचे प्रवक्ते येतील.
पहिल्या यादीमध्ये गडकरींसारख्या ज्येष्ठ नेत्यांचं नाव नसल्यामुळं राजकीय चर्चा, तर्कवितर्क जे आहेत ते लढविले जातात. गडकरींच्या उमेदवारीबाबत प्रश्नचिन्ह उभे केले जातात.
छोट्या बालकाला सुद्धा कळतं की महाराष्ट्राचं कुठलीच सीट जाहीर झाली नाही. महाराष्ट्राचं आमचं त्या ठिकाणी संपूर्ण जागा वाटपाचा जो निर्णय व्हायचे आहेत आणि त्यामुळं सर्वच 48 जागेचा निर्णय होईल. काहीतरी राजकारणाकरता बोलायचं आणि पॉलिटिकल याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करायचा असं काही नाही. आमचं 48ही एकदा सीट वाटप झालं की मग उमेदवाराची घोषणा होईल, त्यामध्ये महाराष्ट्र एकाच वेळी होणार आहे.
बावनकुळेजी, आपण संघटनेत काम करता, पंतप्रधानांनी येऊन सामान्य कार्यकर्त्यांना भेटणं, संघटनेच्या दृष्टिकोनातून आपण कसं पाहता? एक सामान्य कार्यकर्ता काय विचार करत असेल अशा इव्हेंट्स जेव्हा होतात?
आत्ता बाहेर आलेला प्रत्येक कार्यकर्ता म्हणतो आहे आमच्या जीवनाचं सार्थक झालं, आम्ही धन्य झालो आहोत. आता कुणालाही विचारा ते धन्य झालो म्हणतात. आणि त्यामुळं महाराष्ट्रातले या 6 दौऱ्यामध्ये 450च्या वर पदाधिकारी, बूथ प्रमुख, छोटे कार्यकर्ते, सामाजिक काम करणारे कार्यकर्ते, पक्षाचा खूप दिवसापासून आता आज आनंदराव ठवरेसारखे नेते जे पूर्ण आयुष्य 45 वर्ष त्यांनी पक्षात दिलं ते सुद्धा मोदीजींना भेटले. त्यामुळे त्यांना असं वाटतं आमचं आयुष्य धन्य झालं आहे.
सर, हिंदी में बताइए, मोदी जी आज नागपुर में आए, एयरपोर्ट में आपकी मुलाकात हुई, क्या
देखिए, मोदी जी जब जब आते हैं तब तब वो हमारे छोटे कार्यकर्ता के साथ मिलते हैं, हमारे बूथ के काम करने वाले, हमारे पंचायत समिति लेवल के, तहसील लेवल के, जिला लेवल के छोटे कार्यकर्ताओं से मिलते हैं, कुछ सामाजिक कार्यकर्ता से भी मिलते हैं, भजन मंडल के प्रमुख से भी मिलते हैं. तो जब वो मिलते हैं तो उनका जो जिस प्रकार से औरा है, जिस प्रकार से उनका वो मिलने आते हैं लोगों से, हमारे कार्यकर्ता से, तो एक कार्यकर्ता के मन में भावना होती है कि हम धन्य हो गए. आज जिस प्रकार से 30 पदाधिकारी मिले, 6 दौरे में 450 पदाधिकारी मिले, बूथ प्रमुख मिले। तो इसमें छोटे कार्यकर्ता जो काम करते हैं जमीन पर, बूथ पे काम करते हैं, उनको ऊर्जा आती है और वो बहुत जोरों से और काम करते हैं। और मोदी जी का विकसित भारत का संकल्प जो किया है उसको साथ देने के लिए जी जान से मेहनत करते हैं। यही कार्यकर्ता की भावना बाहर आने के बाद होती है।